कोकणी पाऊस. गावाकडचा पाऊस मला सतत आठवत राहतो. कोरडा असूनसुद्धा मग मी चिंब भिजत राहतो. गावाकडचा पाऊस माझा खूप आहे शहाणा, ओसरीवरती येतो माझ्या बाहेर काढून वहाणा. हातात हात मिळवत हळू गालातल्या गालात हसतो. कोरडा असूनसुद्धा मग मी चिंब भिजत राहतो. फुलं, पानं, वेली, झाडं सगळं भिजून जातं. प्रत्येकाशी असतं त्याचं ओलंचिंब नातं. आंबा, फणस, वड, पिंपळ कुणीच परका नसतो. कोरडा असूनसुद्धा मग मी चिंब भिजत राहतो. छत्री त्याला आवडत नाही, रेनकोट टिकत नाही, कोसळत राहतो मुसळधार तो डोळे मिटत नाही. त्याच्यासाठी त्याचा ऋतू फक्त त्याचाच असतो. कोरडा असूनसुद्धा मग मी चिंब भिजत राहतो. कोकणी माणसासारखाच प्रेमळ तशीच माया करतो. कौलांवरून जाता जाता मनात देखील शिरतो. नद्या, नाले, ओढे, ओहळ नुसता वाहत बसतो. कोरडा असूनसुद्धा मग मी चिंब भिजत राहतो. कधी कधी रागावतोही कधी कधी रागावतोही लाड करत नाही. घर, वस्ती, रस्ते, मळे काही सोडत नाही. शांत झाल्यानंतर स्वतःच येऊन डोळे पुसतो. कोरडा असूनसुद्धा मग मी चिंब भिजत राहतो. गावाकडचा पाऊस मला सतत आठवत राहतो.